आणि यमसल्लेखना. नियम संलेखना ही मर्यादित असते आणि त्याच्यामध्ये पण जर जसं एखाद्याला आजार झालेला आहे तर आपण त्याला जर तरची नियम संलेखना देऊ शकतो. म्हणजे जो जोपर्यंत हा आजार आहे तोपर्यंत तुम्हाला नियम संलेखना, आणि यातून जर तुम्ही बरे झाला तर तुम्हाला नियम संलेखना नाही, अशी ह्याला म्हणतात जर तरची संलेखना. आणि एखाद्याची आता आपल्याला दिसतंय की वृद्धत्व आहे किंवा एखादा असाध्य रोग झालेला आहे की त्याच्यामध्ये आता पर्याय नाही, तर त्यावेळेस आपण नियम संलेखना देऊ शकतो. तर ह्या नियम संलेखनेमध्ये बारा वर्षाची मर्यादा आहे.
नाही, नियमच.
नियम संलेखनेमध्ये बारा वर्षाची मर्यादा असते. तर बारा वर्षापर्यंत ही नियम संलेखना चालते. मग त्यामध्ये आता तशी परिस्थिती झालेली असते, त्या ते पाहूनच गुरु देत असतात. कोणतेही नियम देताना त्याची क्षमता पाहून, जसं आहे तर वृद्धत्व किंवा दुर्भिक्ष असेल, उपसर्ग झाला तर अशा वेळेस संलेखना घेतली जाते. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की बारा वर्षामध्ये मग तो तीन चार तीन चार वर्षानंतर मग आपल्या खाण्यापिण्यामध्ये वगैरे सगळं कसा क्रमाने कमी कमी करत जातो, म्हणजे तशी शरीराची पण क्षमता कमी होत जाते, त्याची पण आत्मसाधना वाढत जाते आणि मग आहारामध्ये पण तसा तशा प्रकारे बदल केला जातो. तर या संबंधीचं विशेष वर्णन आपल्याला भगवती आराधनेमध्ये तर आहेच विस्ताराने, परंतु मरण कंडिकेमध्ये पण सुंदर त्याचं वर्णन केलेलं आहे, म्हणजे आपल्याला स्वरूप सगळं समजू शकतं. तर अशा प्रकारची ही नियम संलेखना बारा वर्षाची, यामध्ये साधना केली जाते. उत्तरोत्तर साधनेमध्ये वृद्धी होत जाते आणि आहार आणि कषाय तर ह्या दोन्ही संबंधीचा विचार केला जातो. आहाराने शरीर पुष्ट होतं, म्हणजे शरीराच्या अस्तित्वासाठी आहाराची गरज आहे आणि बाहेरच्या परिस्थितीला पाहून आपण कषाय करत असतो, त्यामुळे कषायाचा पण सद्भाव या जी जीवाच्या ठिकाणी आहे. आणि शरीर जन्मापासून असल्यामुळे त्या शरीराला टिकवण्यासाठी ह्या जीवाची धडपड चाललेलीच आहे. खाणं पिणं वगैरे, त्याला विश्रांती देणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो. तर ह्या सगळ्या करत असताना त्यामध्ये सांगितलं की जेव्हा संलेखना घेतो त्यावेळेस दोन गोष्टींची मुख्यता आहे. दोन गोष्टींना प्राधान्य देऊन संलेखना, म्हणजे त्याला आपण नजरेसमोर ठेवून संलेखना धारण केली जाते. त्यामध्ये दोन गोष्टी म्हणजे एक शरीर आणि एक कषाय. तर शरीर कृश केलं जातं, आणि शरीराला पुष्ट आपण ज्या मार्फत केलं जातो त्याचा त्याग केला की शरीर कृश होणारच. तर शरीराला न देणं एवढी संलेखना नाही. तर ही तर काय संलेखना म्हटली जाते? काय म्हणजे शरीर, शरीरासंबंधी संलेखना, तर त्याला म्हटलं जातं शरीर संलेखना. आणि कषायांना पण कृश केलं पाहिजे, त्याच्याबरोबर आपले परिणाम विशुद्ध झाले पाहिजे, आपल्या परिणामातली मलिनता दूर झाली पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस काय करतो, ह्यांना क्षमा मागतो आहोत आणि ते आपल्याला क्षमा मागतात. तर यामध्ये सगळं पा किंवा सगळ्यांचे विभाव काय झाले, धुवून गेले, सगळी मलिनता संपली. पुष्कळ आपल्याकडून रागद्वेष होत असतात, आपण कुणाला तरी चांगलं म्हणत असतो, कुणाला तरी वाईट म्हणत असतो. हे सगळे संसारामध्ये होणारे भाव आहेत. आपण चैतन्यमय जीव आहोत. हम्म जय बोलो पार्श्वनाथ भगवान की जय. पाय पडणार का? हम्म चोवीस भगवान की जय.
की जय.
जय जय प्रभू. हम्म अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध.
अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध,
ते संस्कार आहेत ना आतमध्ये, ते भाव असल्यामुळे ते आपोआपच तसं होतं.
अरिहंत सिद्ध.
म्हणून संस्कार आपल्याला स्वप्न सुद्धा भगवंतांचीच पडली पाहिजे. इतके इतकं धून लागली पाहिजे आपल्याला, नाही तर कसं आत्मकल्याण करणार आपण, त्याशिवाय होऊ शकत नाही. म्हणून सत म्हणजे सत स्वभाव, जो कायम राहणारा स्वभाव आहे त्याचं लेखन करणं. लेखन म्हणजे संस्कार, लेखनचा अर्थ सत. सत म्हणजे अस्तित्व. हा जीव मरतो का कधी? जीव मरत नसतो. शरीर ज्याचा संयोग झालेला आहे त्याचा वियोग होत असतो, पण जीव नष्ट होतोय का? मागच्या भावातून आपण इथं आलो, आता इथं जेवढं आयुष्य आहे तोपर्यंत राहणार, आणि इथून परत आपण काय करणार, दुसऱ्या गतीमध्ये जाणार की नाही, मग जात असतो. पण शरीर ह्या अवस्थेमध्ये जे धारण केलेलं आहे त्याला म्हटलं जातं जन्म. शरीराच्या संयोगाला जन्म म्हणतात. आणि शरीराचा वियोग झाला की त्याला काय म्हणायचं, मरण. मग हे शरीराच्या अवस्था आहे. जीव जन्म पण घेत नाही आणि जीवाला मरण पण नाही. कोणतेही द्रव्य ह्या विश्वामध्ये सहा द्रव्य आहेत, तर सहाच्या सहा द्रव्य अनादी काळापासून आहेत आणि अनंत काळ राहणार आहे. मग जीव जो आहे तो कसा आहे, राहणार आहे ना. मग जसं पहा आपल्याला वाटतंय की आता म्हणजे जसं ह्यांच्या संबंधीचा मोह आहे प्रत्येकाला, जो ज्या रूपाने त्यांच्या नात्यामध्ये आहे.
हम्म.
ह्या शरीराची नाती आहेत ना, कोण मुलं आहेत, कोण मुली आहेत, कोण पती आहे, कोण काय.
हम्म. हम्म.
तर आता ही तर नाती संपली जेव्हा दीक्षा घेतली तेव्हा, परंतु त्यांनी तर मोह सोडला, पण आपले भाव आहेत ना.
पण आपला राहतो
तर तिथं जाणायचंय की वास्तविक पाहता आम्ही मोह कशावर करतोय?
शरीरात.
शरीरावर ना. ह्या शरीराला आम्हाला जीव तर दिसत नाही आणि जीवाची साधना चालली वास्तविक पाहता, ही शरीराची नाही.
त्यांचं.
शरीर तर कृश होत चाललेलं आहे, पण आत्मा प्रफुल्लित होत चाललेला आहे.
हम्म.
या काळामध्ये ह्यांची ही जी साधना आहे, ह्यांनी जे महान संलेखना व्रत धारण केलेलं आहे, ह्याच्यामध्ये कर्मांची निर्जरा खूप मोठ्या प्रमाणात होते.
असंख्य प्रमाणात.
आणि हे होतंय म्हणून तर हा काळ चाललाय ना.
हम्म.
जर डॉक्टर म्हणतात पाच सहा तासापेक्षा जास्त नाही, आणि इथं आमची पाच सहा दिवसाची पण तयारी, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, हा जीव खूप कर्मनिर्जरा करत आहे, कारण पुढची गती उत्तम आहे.
हम्म. हम्म. गेले. हो, हो, हो. हम्म. हम्म.
मग पापाचा सगळा नाश होतोय, सगळे काय आहे कर्म निघून चालले. कारण ह्या पुण्यभावाने सगळ्यांनीच लक्षात ठेवायचं, आपण जेवढे परिणाम चांगले करतो त्यामुळं पापाचं पुण्यात संक्रमण होतं.
हम्म. हम्म.
जरी आपलं पाप असेल, आपल्याला वाटतं आपण खूप पाप केलेलं आहे, आपल्याला काय धर्म होणार, पण असं नाहीये. किती जरी पाप असेल आणि आत्ता आपले परिणाम चांगले असतील तर पापाचं पुण्यामध्ये संक्रमण होतं.
हम्म.
आणि ह्यांचे हे इतके सुंदर विशुद्ध परिणाम आहेत, त्यामुळे आपोआपच पापाचं पुण्यात संक्रमण होतंय ना. आणि याचा परिणाम त्यांची उत्कृष्ट गती आहे. आणि त्या दुसऱ्या गतीमध्ये जायला किती वेळ लागतो? किती वेळ लागतो?
एक समय, एक समय.
अर्धा
चार समय जास्तीत जास्त.
जास्त. हा.
एका समयामध्ये जीव दुसऱ्या गतीमध्ये जाऊन जन्म घेतो.
जास्त.
दोन समय, तीन समय, चार.
तीन समय, चार समय.
आता हे समय काय आहेत?
हम्म.
तर डोळ्या असंख्यात समयांची एक आवली होते.
एक आवडी.
काय सांगितलं? समय खूप छोटा आहे, आपल्या पकडीत येत नाही छद्मस्तांच्या. तर असंख्यात समयांची एक आवली, आणि डोळ्याची पापणी आपण उघडझाप करतो तर त्याच्यामध्ये संख्यात आवली होतात, आवली होतात.
एक हम्म.
एक आवलीमध्ये असंख्यात समय, आणि डोळ्याची पापणी उघडेपर्यंत किती झाले आवली?
हम्म.
संख्यात आवली होतात, संख्यात आवली होतात.
संख्या
म्हणजे किती झटपट आपल्या डोळ्याची पापणी लावलेली कळत नाही.
हम्म.
कळत नाही. हो.
आणि ह्याच्यामध्ये असंख्यात समय, म्हणजे हा कोणता पण जीव असू देत, आपण सुद्धा मागच्या भावातून इथं आलो, आपल्याला काय लक्षात आहे सांगा?
काय?
काय लक्षात आहे?
हम्म.
आपण कुठून आलो, काय झालो, काहीही नाही, सगळं विसरतं तेवढ्या दोन तीन समयाच्या विग्रह गतीमध्ये. एक समय दोन समय इतका पण काय आहे, व्यग्रता असते तिथे, त्याला विग्रह गती म्हटलं. त्या ते शरीर सोडलं आणि हे शरीर धारण करेपर्यंतचा जो काळ असतो त्याला म्हटलं जातं विग्रह गती. ती एक दोन समयाची असते, तीन समयाची जास्तीत जास्त. आणि ती अगदी बाहेर कुठं तरी तीन म्हणजे लोकांच्या कोपऱ्यामध्ये गेला तर काय आहे, जास्त समय, चार समय लागते, बाकी तर काय जास्त वेळ लागत नाही. इथनं वर स्वर्गात जायला काय एक दोन समयात जातो. मग ती तेवढ्या ह्याच्यात आपण सगळं मागचं विसरलो आणि इथं आलो. आणि इथून जेव्हा जातो तेव्हा एक दोन समयामध्ये सपाट है ना, इथलं काही आठवणार नाहीये. जर तिथं स्वर्गात गेल्यानंतर अवधी ज्ञान लावलं की मी कुठून आलो, की मग त्यांना आठवतं कोणत्या पण
हं.
पण तशी ती बुद्धी होते का स्वर्गात आपल्याला की लावावे?
होते ना. जन्म घेतल्या घेतल्या की आपल्याला एवढं भव्य दिव्य वैभव कसं काय प्राप्त झालं, सगळे देव असतात, सगळे काय आहेत आपल्याला मंदिरात नेतात, मग तिथं दर्शन करतो तो जीव देव झाल्यानंतर, आणि मग तो बाकी काय करेल ते करेल. पण पहिल्यांदा जिनदर्शन असतं. स्वर्गामध्ये जन्म झाल्यानंतर कोणताही जीव असू दे, त्याचा स्वर्गामध्ये जन्म झाल्यानंतर त्याला जिनदर्शन करायला नेलं जातं. तिथं मंदिर आहे, जिन मंदिर, आणि दर्शन केल्यानंतर मग त्याला सगळं आता सराव, पहिले संस्कार आहेत, तर तो कुठं पण रमेल.
सम्यक
जर सम्यकदृष्टी असेल तर तो समोरशरणात जाईल,
असेल तर हां.
समोरशरणात साक्षात भगवंतांची दिव्य ध्वनी ऐकायला मिळेल, है ना. नंतर काय सांगितलं, तिथून तो जीव अकृत्रिम चैताल्याची वंदना करायला जातो. पाच मेरूचे किती जिन चैताले आहेत? ऐंशी, है ना.
ऐंशी.
तर हा मग
असं त्यांच्या.
सोळा पंचे ऐंशी.
हा सोळा पंचे ऐंशी.
ऐंशी.
तर एवढ्या मंदिरांची काय आहे साक्षात वंदना. आपण जाऊ शकत नाही आता, पण तो जीव जातो ना स्वर्गातला देव, आणि तिथून काय आहे सगळीकडे खूप मंदिर आहेत अकृत्रिम, तर सगळीकडे जाऊ शकतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
नंदीश्वर द्वीपाची पूजा आपण इथंच बसून करतो, कारण.
हम्म. हम्म.